नमस्कार, korochi येथून ही सर्वात महत्त्वाची बातमी फक्त आपल्या Shivrajya News या चॅनलवरती. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. korochi येथील माता भगिनींसाठी गणपतीपुळे दर्शन सहलीचे आयोजन. सामाजिक कार्यकर्त्या सौ हेमाताई खोत व अमर खोत यांच्या प्रेरणेतून korochi परिसरातील माता भगिनींसाठी गणपतीपुळे दर्शन सहलीचे आयोजन करण्यात आले होते. या सहलीमध्ये गावातील 1000 महिलांनी उत्साहाने सहभाग नोंदवला. महिलांच्या जीवनात आनंदाचे चार क्षण मिळावेत आणि त्यांना धार्मिक पर्यटनाची संधी उपलब्ध व्हावी या उद्देशाने या सहलीचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाबद्दल बोलताना सौ हेमाताई खोत म्हणाल्या की, घर व संसाराची जबाबदारी सांभाळणाऱ्या महिलांना विरंगुळा मिळावा यासाठी या सहलीचे आयोजन करण्यात आले होते. त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे भाव दिसत होते. या यशस्वी आयोजनाबद्दल korochi गावातील महिलांनी सौ हेमाताई खोत यांचे आभार मानले आहे. बघत राहा फक्त Shivrajya News-B. Sachin सोबत.